ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. रयतेचा आनंद द्विगुणित करणारी शिवराज्याभिषेकाची मंगल पहाट दरवळू लागली. सह्याद्रीच्या कुशीत थाटात उभा असलेला रायगड पहाट ओलांडून आलेल्या सूर्याच्या सुवर्ण किरणांनी तेजोमय झाला. असा हा भव्य दिव्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी रायगडावर स्वराज्याचे शिलेदार, सरदार, मावळे आले. अष्टप्रधान मंडळ आले. सोबत प्रजाजन आले. देशभरातून नामांकित राजे आले. उत्कंठा शिगेला पोहोचली आणि अखेर हिंदवी स्वराज्य सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसभागृहात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे अध्वर्यू गागा भट्ट यांच्या वेदमंत्रोच्चारांसोबत राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या शुभाशीर्वादाने महाराज बत्तीस मण सोन्याने मढवलेल्या राजसिंहासनावर विराजमान झाले. तोफा कडाडल्या, नगारे वाजू लागले. शिवरायांचा प्रजेचे रक्षण करणारा राजा म्हणजेच छत्रपती असा गौरव करण्यात आला. या अभूतपूर्व ऐतिहासिक राज्याभिषेक सोहळ्यातून हिंदुस्थानात थैमान घालणाऱ्या परकीय जुलमी सत्तांसमोर राजघोषणा करत छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे अधिस्वीकृत राजे झाले, ज्यामुळे त्यांची सत्ता अधिकृत झाली आणि रयतेला देखील स्वराज्याच्या सार्वभौमत्वाची जाणीव झाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने रायगड दुमदुमून गेला. अगदी याच पद्धतीने आज साडेतीनशे वर्षांनंतरही शिवछत्रपतींच्या नावाचा जयघोष करताना अभिमानाने, गर्वाने ऊर भरून येतो. हीच त्यांच्या कार्याची, त्यांच्या इतिहासाची ताकद आहे. हिंदवी स्वराज्य सरसंस्थापक, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनी त्रिवार मानाचा मुजरा.